समय पहले कोई नहीं जाएगा, कोई नहीं मतलब कोई नहीं. Panchayat Season 3 या वेबसिरीजमधला प्रल्हादचा हा डायलॉग व्हायरल झालाय. मीममधून हा डायलॉग व्हायरल होत असला तरी त्याचा संदर्भ तुम्हाला माहीत असेल तर तुमच्या डोळ्यातही पाणी आले असेल. सोशल मीडियावरही प्रल्हादचा म्हणजेच ही भूमिका साकारणाऱ्या फैजल मलिकचं भरभरून कौतुक केलं जातंय. या फैजल मलिकचा अभिनय क्षेत्रातला प्रवास, त्याची पत्नी कोण आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी सकाळच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करा आणि यासोबतच सकाळच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. Amazon Prime वर पंचायत वेबसिरीजचा तिसरा सीझन नुकताच दाखल झालाय. यातले प्रल्हादचा म्हणजेच फैजल मलिक हे सोशल मीडियावरती स्टार झालेत. पंचायतमुळे फैजल मलिक हे घराघरात पोहोचलेत. स्वतःच्या अभिनयानं तुम्हाला हसवणाऱ्या, रडवणाऱ्या या अवलियाला ऍक्टिंगची भीती वाटते हे ऐकून तुम्हाला धक्काच बसेल. खुद्द फैजलनेच एका मुलाखतीमध्ये याचा खुलासा केलाय. मला अभिनयाची भीती वाटते. मला पंचायतसाठी विचारणा झाली तर मी नकार दिलेला. गँग्स ऑफ वासेपूर हा चित्रपट मी anurag kashyap यांच्यामुळे केला होता. नंतर अभिनयाच्या ऑफरही आल्या, पण मी नकार कळवला होता. पंचायत सिरीजशी जोडलेलं काही लोक माझ्या ओळखीचे होते आणि त्यांच्या आग्रहाखातर मी ही सिरीज स्वीकारली. फैजल मलिक हा मूळचा अलाहाबादचा. बीकॉम झाल्यावर MBAचा प्रयत्न केला, पण करिअरमध्ये काही मन रमेना. 2002-2003च्या सुमारास फैजल ऍक्टिंगमध्ये करिअर करण्यासाठी मुंबईत पोहोचला. 2 महिने अभिनयाचा प्रयत्नही केला. पोट भरवण्यासाठी 700 रुपये महिना या पगारावरती कामही केलं. अभिनय काही जमणार नाही हे फैजलला वाटू लागलं. कधी कधी जेवण न करण्यापासून ते रेल्वे स्टेशनवर झोपण्यापर्यंतचा स्ट्रगल त्यानं मुंबईमध्ये अनुभवलाय. काही काळ लोटल्यानंतर त्याला एका टीव्ही चॅनलमध्ये एडिटर म्हणून काम मिळालं. तिथे त्यानं एडिटिंग शिकायला सुरुवात केली. सहारा टीव्ही त्यावेळी चर्चेत होतं. त्याच चॅनलमध्ये काम करत असताना फैजलची कुमुदशी ओळख झाली. फैजल कुमुद यांची लव्ह स्टोरी पण इंटरेस्टिंग आहे. कुमुद यांनी एका मुलाखतीत सांगितलं की मी फैजल हा ऑफिसमध्ये हिंदी बोलणारा पहिला माणूस होता. तो येण्यापूर्वी आम्ही सगळेच इंग्लिशमध्ये बोलायचो, पण फैजल आल्यावर चित्र बदललं. आम्ही हिंदीमध्ये बोलायला लागलो. लंच ब्रेकला एकत्र जायचो. त्याचा साधेपणा, लोकांना मदत करणं ही गोष्ट मला आवडली. तिथूनच आमच्या लव्ह स्टोरीला सुरुवात झाली. या दाम्पत्याचं आता एक प्रोडक्शन हाऊस देखील आहे. एडिटर म्हणून काम करत असताना त्याची दिग्दर्शक आणि निर्माते anurag kashyap यांच्याशी भेट झाली. या भेटीविषयी एका मुलाखतीत फैजल म्हणतात, मी अंधेरीतल्या आरामनगरमध्ये राहत होतो. तिथे anurag kashyap यांचं ऑफिस होतं. त्यावेळी अनुराग सर चित्रपट बनवत होते, तेव्हा मी टीव्हीत काम करत होतो. एके दिवशी मी त्यांना सांगितलं, मला प्रोड्युसर व्हायचंय. त्यानंतर दोघांनी मिळून एक प्रोडक्शन कंपनी स्थापन केली होती. स्टार टीव्हीच्या एका शोसाठी त्यांनी एक पायलट एपिसोडही बनवला होता. पण पुढे गोष्टी हव्या तशा झाल्या नाहीत आणि मग दोघेही आपापल्या मार्गी लागले. पण पुढे दोघे गँग्स ऑफ वासेपूरच्या निमित्तानं पुन्हा एकत्र आले. anurag kashyap जेव्हा हा चित्रपट बनवत होता त्यावेळी त्यानंच फैजलला पहिला ब्रेक दिला. पण सुरुवातीला तो टेक्निकल टीममध्ये होता. पण सिनेमात लो बजेट असल्यानं अनुरागनं कॅमेऱ्यामागच्या अनेकांना भूमिकाही करायला लावल्या. अगदी स्पॉट बॉय पासून कार चालकापर्यंत सर्वांना अनुरागच्या गँग्स ऑफ वासेपूरमध्ये अभिनय करावा लागला. गँग्स ऑफ वासेपूर सिनेमात फैजलनं इन्स्पेक्टर गोपाल सिंगचं पात्र साकारलं. तोपर्यंत फैजलला अभिनयात अजिबात रुची नव्हती. पण पुढे त्याला जवळपास 8 वेळा पोलिसांच्या भूमिकेसाठी ऑफर आल्या. त्यातल्या अनेक भूमिका त्यानं नाकारल्या, पण फ्रॉड सय्या आणि ब्लॅक विंडोजमध्ये काम केलं, कारण त्याचे दिग्दर्शक आपले मित्र होते. अन फैजलनं एका मुलाखतीत सांगितलं होतं, अमिताभ बच्चन यांच्या अलाहाबादमधला एक तरुण बॉलिवूडमध्ये छाप पाडतोय. शरद केळकर, मनोज वाजपेयी सारखी दादा मंडळी त्याचे मित्र आहेत. या फैजल मलिकचा हा प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. तर तुम्हाला पंचायत सीझन 3 कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा कोणत्या कलाकारांचा प्रवास तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल हे देखील कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.